नाशिक शहरात वाढत्या वाहन चोरीच्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी नाशिक पोलिसांनी केलेल्या विशेष मोहिमेत नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं आठ चोरीच्या मोटरसायकलसह दोन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. ही कारवाई दिनांक तीस जून रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास शिंदे टोलनाका आणि सिन्नर फाटा परिसरात करण्यात आली. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील वाहन चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष नाकाबंदी मोहीम सुरू करण्यात आली. त्या अनुषंगानं नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत संशयास्पदरित्या वाहनांची तपासणी सुरू होती. गुन्हे शोध पथकातील पोलीस शिपाई विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की शिंदे टोलनाका परिसरात चोरीची मोटरसायकल विक्रीसाठी एक इसम घेऊन येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून प्रकाश गोपीनाथ गोनके, राहणार इगतपुरी याला अटक केली. चौकशीत त्यानं पाच मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पुढे तपास करीत असताना पोलिसांनी सिन्नर फाटा येथून त्याचा साथीदार तुषार बारकू गोरडे, राहणार सिन्नर यालाही अटक केली. त्याच्याकडून आणखी तीन चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. ही संपूर्ण कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, विशाल पाटील, विष्णू गोसावी, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, नितीन भामरे, नाना पानसरे, प्रशांत नागरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे यांच्या टीमनं संयुक्तरित्या यशस्वीपणे पार पाडली. पोलिसांकडून या दोन्ही आरोपींचा आणखी सखोल तपास सुरू असून वाहन चोरीच्या अन्य गुन्ह्यांचीही माहिती समोर येण्याची शक्यता आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहे. एक तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस आणि तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस. त्याच्यामध्ये तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस जो तो डीबी अंमलदार टेमगरे दादा यांच्याकडे आहे तपासाला आणि तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस जो आहे ते डीबीचे दुसऱ्या शिफ्टचे जे अंमलदार आहे विशाल पाटील यांच्याकडे तपासाला आहे. मोटरसायकल चोरीचा तपास करताना त्यांना काही क्ल्यू लागले. विशाल पाटील यांना माहिती मिळाली की सिन्नर फाटा मार्केट या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती सत्तावीस सहा पंचवीस रोजी कोणीतरी व्यक्ती इसम हा बिना मोटर नंबर प्लेटचे मोटरसायकल घेऊन फिरतोय. ते ताब्यात घेतले, त्याकडे चौकशी केली. त्यानंतर टेमगरे टेमगरे यांना सुद्धा शिंदे टोल नाका या ठिकाणी अज्ञात इसम हा मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने तर त्यांनी पण त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडे चौकशी केली, तपास केला तर त्या दोघेही अज्ञात चोरांकडनं त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडनं एकूण आठ मोटरसायकल, एका टीमने पाच मोटरसायकल आणि दुसऱ्या टीमने तीन मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत. नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या एकूण तीन मोटरसायकल ज्या आहेत चोरीच्या, त्या उघड झालेल्या आहेत. त्यानंतर शहापूर पोलीस ठाणे ठाण्याची एक मोटरसायकल, भिवंडी तालुका पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, खडकपाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, टिटवाळा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल आणि एक बेवारस मोटरसायकल जिचा आम्ही शोध घेतोय की हा कुठल्या ठिकाणची आहे. तर एकूण आठ मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत त्यांच्याकडनं. त्यामध्ये दोन पल्सर, चार स्प्लेंडर आणि दोन मोपेड यांचा समावेश आहे. आरोपींची नावं प्रकाश गोपीनाथ मोनके हा मुक्काम पोस्ट उप उपवडे घोटी, तालुका इगतपुरी इथला आहे आणि दुसरा जो आरोपी आहे तुषार बारकू बोर्डे हा दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक आहे. तर बऱ्याचशा आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या तीन मोटरसायकलचे गुन्हे या आरोपींकडून निष्पन्न आलेले आहेत. आरोपींची आरोपींवर कारवाई केलेली आहे आपण.
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.